हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर सप्टेंबर महिना तर आता गेलाय, परंतु आता येत आहे ऑक्टोबर महिना. दिसून येत आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये काही नवीन बदल तुमच्या जीवनामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच काही चांगले बदल, त्याचबरोबर काही सावधानिया सुद्धा आपल्याला ह्या महिन्यामध्ये बाळगायच्या आहेत. तर नेमके ते बदल काय आहेत, तसेच आपल्याला कुठल्या बाबतीमध्ये डिव्हाइन येथे सतर्क करत आहे की ह्या गोष्टींपासून आपल्याला सावध राहायचं आहे, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. दिसून येत आहे ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी खूप जास्त एक फलदायी दिसून येत आहे, एक धमाकेदार महिना दिसून येत आहे. परंतु त्याचबरोबर काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्हाला सावधानही राहण्यासाठी सांगितलं जात आहे. तर नेमकं काय नवीन बदल तुमच्या जीवनामध्ये घडून येत आहे या ऑक्टोबर महिन्यामध्ये, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. Let's see आपल्याला हा ऑक्टोबर महिना तुमच्या जीवनामध्ये नेमके काय नवीन बदल घेऊन येताना दिसून येत आहे ते पाहूया. तोपर्यंत तुम्ही थोडंसं मेडिटेट करायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me. Shivji, please guide me and protect me. So thank you so much. Let's see. जर तुम्ही पायाची घडी घालून बसले असाल तर ते अनफोल्ड करा. ओके ओके ओके, ठीक आहे, ओके, येस. तर नक्कीच येथे दिसून येत आहे बॉटमची एनर्जी आपल्याला टू ऑफ कप्सची आलेली आहे. तर येथे दिसून येत आहे प्रेम जीवनामध्ये आपल्याला मधुर संबंध निर्माण होताना दिसून येत आहे. तुमचं डिव्हाइन लव्ह सुद्धा तुम्हाला आता ह्या महिन्यामध्ये आपल्याला मिळताना दिसून येत आहे. ऑक्टोबर महिना तुमच्या जीवनामध्ये तुमचं दिव्य प्रेम घेऊन येत आहे. So claim it this reading, it's a positive sign. ज्यांच्याशी तुम्ही तुमच्या भावना शेअर केल्या नाहीत आजपर्यंत, तर ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये दिसून येत आहे तुमचे पार्टनर तुमच्याशी त्यांच्या मनातील जे काही भावना आहेत त्या शेअर करताना येथे दिसून येत आहे. तसेच तुम्हाला जर खूप दिवसांपासून कम्युनिकेशन करायचं होतं त्यांच्यासोबत, तर ह्या ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी खूप चांगला असणार आहे. तुम्ही कम्युनिकेशन करू शकता त्यांच्यासोबत, कारण की हे कम्युनिकेशन पॉझिटिव्ह वेनेच होईल. या बाबतीमध्ये तुम्हाला येथे डिव्हाइन गाईड करत आहे. कारण की दोघांच्याही फिलिंग्स ह्या म्युच्युअल आहेत, तर समसमान फिलिंग्स आहेत, त्यामुळे येथे नक्कीच तुमच्या भावनांची येथे कदर केली जाईल असं तुम्हाला डिव्हाइन एनर्जीज गाईड करत आहे. तर बॉटमची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे, तर नक्कीच हा जो ऑक्टोबर मंथ असणार आहे तुमच्यासाठी पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे, सकारात्मकताच घेऊन येत आहे. So claim it this reading, it's a positive sign. तसेच आपल्याला डिव्हाइन एनर्जीज येथे गाईड करत आहे की ह्या महिन्यामध्ये बहुतेक लोकांना त्यांचं नशीब साथ देताना दिसून येत आहे. व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड येथे गाईड करत आहे, तुम्हाला दाखवत आहे की तुमचं नशीब जे आहे ते खूप जास्त उजळताना येथे दिसून येत आहे. कारण की ह्या महिन्यामध्ये दिवाळीही आहे, दसराही आहे, तर खूप शुभ गोष्टी ह्या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. कारण की व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे, हे खूपच पॉझिटिव्ह आणि फॉर्च्युनेट कार्ड आहे पूर्ण डेकमधलं. तर नक्कीच हे सर्व गोष्टी तुमच्या जीवनामध्ये भाग्यवान भाग्यकारक गोष्टी तुमच्या जीवनामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. आणि जे कोणी भाग्यवान व्यक्ती आहेत त्यांनाच ही रीडिंग मिळणार आहे. जर तुमचा टॅरोटवरती विश्वास असेल तर नक्कीच ह्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडून येतील, परंतु त्यासाठी तुम्हाला विश्वास ठेवणं गरजेचं आहे. डिव्हाइन एनर्जीवरती तुम्हाला विश्वास ठेवणं गरजेचं आहे, पॉझिटिव्हिटीवरती तुम्हाला विश्वास ठेवणं गरजेचं आहे. तर सकारात्मक बदल होताना दिसून येत आहे. बऱ्याच गोष्टी दिवसांपासून मे बी काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये आल्या नाहीयेत, ते एखादं जॉब असेल, करिअर असेल, बिझनेसच्या संदर्भातील अडचणी असतील, एखादं नातं असेल ज्यासाठी तुम्ही बऱ्याच दिवसापासून मॅनिफेस्टेशन करत आहात, परंतु ते तुमच्या जीवनामध्ये आलं नाहीये, तर ते तुमच्या जीवनामध्ये येत आहे आणि भाग्य घेऊन येत आहे. कोणीतरी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येत आहे आणि ती व्यक्ती आल्याच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये काही भाग्यकारक घटनांना सुरुवात होणार आहे. So mark my words and claim it this reading. सध्याची परिस्थिती जरी निगेटिव्हिटीची असली तरी सुद्धा हा ऑक्टोबर मंथ तुमच्यासाठी पॉझिटिव्हिटीज घेऊन येत आहे. भाग्यकारक घटनांना सुरुवात होताना आपल्याला दिसून येत आहे. टेन नंबरचं कार्ड आहे हे, तर टेन नंबर मीन्स एक नंबर. एक नंबर हा ब्रह्मांडाचे प्रतिनिधित्व करतं, तसेच राजा ज्यांचं नशीब राजासारखं आहे त्यांचंही प्रतिनिधित्व करतं. तर लवकरच तुमचं जे नशीब आहे ते असू शकतं. सध्या तुम्हाला वाटत असेल की आमच्या नशिबात एवढ्या काही चांगल्या गोष्टी होत नाहीयेत, तुम्ही तुमच्या नशिबाला दोष देत आहात, तर तसं समजू नका. कोणाचं नशीब कधी पालटेल हे आपण सांगू शकत नाही. मागे एक मुलगी होती मोनालिसा म्हणून, कुंभमेळ्यामध्ये ती सापडली होती, जी की माळा विकत होती. आता आपण पाहतोय तिच्या जीवनामध्ये किती आमूलाग्र बदल झालेले आहेत. तर सब नसीब का खेल है, कोणाचं नशीब कोठे उजळेल आपण सांगू शकत नाही आणि कोण कोणाचं नशीब घेऊन येईल हे पण आपण सांगू शकत नाही. तर येथे दिसून येत आहे की तुमच्याही जीवनामध्ये कोणीतरी व्यक्ती येताना आपल्याला दिसून येत आहे. एका पर्सनची एंट्री होत आहे तुमच्या जीवनामध्ये आणि ती व्यक्ती तुमच्यासाठी खूप जास्त भाग्यकारक असणार आहे. त्याचबरोबर काही कोणीतरी खूप जास्त अभ्यास करते कशाचा तरी, तर एखादं जॉब त्यांना मिळण्याची शक्यता खूप जास्त येथे दिसून येत आहे. त्याचबरोबर काही काही लोकांचे येथे इनिशियल सुद्धा इंडिकेट होत आहे. आर असेल, ओ असेल, टी असेल, ए असेल, त्याचबरोबर व्ही व्ही सुद्धा ज्यांचं अक्षर आहे, त्याचबरोबर यस यस सुद्धा ज्यांचं इनिशियल आहे, पी ज्यांचं इनिशियल आहे, ए ज्यांचं इनिशियल आहे, त्यांच्यासाठी खूप जास्त भाग्यकारक घटना ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये होताना दिसून येत आहे. R, L, O, A, T, त्याचबरोबर एस आणि पी, व्ही ह्या सुद्धा इनिशियल्स येथे इंडिकेट होत आहेत. तर खूपच जास्त भाग्यकारक योग तुमच्या जीवनामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. It's a general reading but खूप जास्त पॉझिटिव्ह कार्ड आहे. त्याचबरोबर आपल्याला येथे दिसून येत आहे मागील काही दिवसांपासून तुम तुम्ही कसल्या तरी चिंतेमध्ये आहात. कोणीतरी तुम्हाला जे आहे खूप जास्त सतावलेलं आहे, तुम्हाला तुमच्या एनर्जीला निगेटिव्ह केलेलं आहे, तुम्हाला खूप जास्त दुःख दिलेलं आहे त्या व्यक्तीने किंवा एखाद्या घटनेने तुम्हाला सतावलेलं आहे त्या लोकांनी, किंवा तुमच्यावरती अनेक प्रहार केलेले आहे, तुम्हाला असं टोचून काहीतरी कुणीतरी बोललेलं आहे ज्यामुळे तुमचं मन जे आहे खूप जास्त दुखावलेलं आहे, किंवा परिस्थिती सुद्धा अशी निर्माण होते की तुम्हाला वेळोवेळी दुःख मिळतं त्यातून, तुम्हाला त्यातून बाहेर पडता येत नाही आणि मग तुम्ही व्यक्त करत नाहीत भावना, त्या भावना सतत मनामध्ये ठेवता. तर येथे डिव्हाइन एनर्जीज तुम्हाला गाईड करत आहे की निगेटिव्ह भावना मनामध्ये ठेवू नका, कुठल्याही असो त्या, मग त्या कोणाला तरी शेअर करा, कोणाला तरी बोला. जर तुम्ही निगेटिव्ह घटनांना खूप जास्त मनामध्ये ठेवलं तर त्या खूप जास्त पटीने वाढत जातात आणि मग त्याचा परिणाम हेल्थवरती होतो. तर येथे ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये मे बी काही बाबतीमध्ये तुम्ही निगेटिव्हिटीकडे सुद्धा जाण्याची शक्यता आहे. तर त्याआधीच तुम्हाला येथे गाईड केलं जात आहे, सतर्क केलं जात आहे. निगेटिव्ह भावनांना मनामध्ये ठेवू नका, तर त्या तुम्हाला इतरांना शेअर करायच्या आहे. मे बी पॉझिटिव्ह भावना तुम्ही मनामध्ये ठेवू शकता. जितक्या भावना आपण मनामध्ये ठेवतो, कुणाला शेअर करत नाही, त्या तितक्या पटीने वाढत जातात. सो निगेटिव्हिटी जर असेल तर ती खूप जास्त मनात ठेवू नका, ती इतरांना सांगा. आणि पॉझिटिव्हिटी असेल तर ती मनात ठेवा, इतरांना सांगू नका. या बाबतीमध्ये तुम्हाला डिव्हाइन एनर्जीज गाईड करत आहे. कसं आहे की आपण जितकं चांगलं लोकांना सांगायला जातो तितकं लोकांचं मत आपल्याविषयी चांगलं असेलच असं आपण सांगू शकत नाही, कारण की आजकाल लोकांना कोणाचं चांगलं झालेलं पाहवतच नाही. It's a real fact. आणि त्यामुळे काही ज्या गोष्टी आहेत त्या कुणाशीही शेअर करू नका. या बाबतीमध्ये तुम्हाला डिव्हाइन एनर्जीज गाईड करत आहे. सगळंच तुमच्या मनातलं सांगू नका. जर काही निगेटिव्ह असेल, काही दुःख तुम्हाला असेल तर ते तुम्ही शेअर करू शकता. परंतु खूप काही तुम्हाला करायचं आहे, भविष्याच्या तुमच्या काही योजना आहेत, मे बी त्या पुढच्या वर्षाच्या असतील किंवा आता एक दोन महिन्याच्या आतील असतील, तर त्या कुणाला शेअर करू नका. या बाबतीमध्ये तुम्हाला डिव्हाइन एनर्जीज गाईड करत आहे, तर ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. काही सावधानिया सुद्धा तुम्हाला दिल्या जात आहेत, कारण की असू शकतं काही लोकांनी तुम्हाला इथे दुःख त्रास दिलेला आहे, ते घरातीलच व्यक्ती आहेत असंही मी तुम्हाला इथे सांगू शकत आहे. कारण की येथे दिसून येतं की काही डील होण्याची शक्यता आहे. काही जमिनीच्या वाटण्या म्हणा किंवा तुमच्या घरामध्ये काही प्रॉपर्टी असेल तर त्या संदर्भात वाटण्या होण्याच्या सुद्धा शक्यता ह्या दिवाळीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. तुमच्या हक्काचं तुम्हाला मिळताना येथे दिसून येत आहे, कारण की व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड आलेलं आहे. हे कार्ड येथे इंडिकेट करत आहे ज्या गोष्टीची तुम्ही अपेक्षा सोडून दिली होती, तुम्हाला वाटलं नव्हतं की ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये येतील, पण त्या सुद्धा तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. कारण की आपण म्हणतो जाऊ द्या कशाला आपण मागायचं काही, किंवा कदाचित आपण काही आपल्या हक्काचंही सोडत असू, परंतु हे डिवाइनला मान्य नाहीये. डिवाइनला ह्या गोष्टी मान्य नाहीत की तुम्ही तुमच्या हक्काचं सोडून द्यावं. कारण की येथे जर तुम्ही ज्यांच्यासाठी हे हक्काचं तुमचं सोडत आहात ते तेवढ्या लायकीचे नाही आहेत ना, सो त्यांना सुद्धा त्यांचा धडा मिळणं गरजेचं आहे. तुम्ही येथे खूप चांगल्या मनाने सगळ्या गोष्टी सोडायला तयार होता, परंतु ते ज्यांना मिळणार आहे ते तर तितक्या लायकीचे पाहिजेत ना. सो त्यामुळे दिसून येत आहे जर तुम्ही तुमच्या जमिनीच्या संदर्भात किंवा घराच्या संदर्भात, प्रॉपर्टीच्या संदर्भात काही गोष्टी सोडण्याचा विचार करत आहात तर त्या सोडू नका, त्या तुमच्यासाठी आहे. डिवाइन एनर्जीज तुम्हाला गाईड करत आहे. भलेही तुम्हाला याच्यामध्ये वाईट वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की नको आपण आपल्यासाठी आपल्याकडे आहे भरपूर देवाने दिलेलं, मग हे काय करायचंय आपल्याला, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं वाटून घेऊ नका. कारण की हे जर त्यांना मिळालं तर ते त्याचा दुरुपयोग करतील. बघा, एखादी संपत्ती, एखादी प्रॉपर्टी, एखादी जागा, एखादं घर, एखादी जमीन जर चुकीच्या हातामध्ये पडली तर त्याचा काय होतो पुढे विपर्यास आपल्याला माहिती होईल, त्याचा नाशच होतो. तर तो जर चांगल्या हातामध्ये पडली, चांगल्या हातामध्ये जर ती संपत्ती आली तर त्याचा चांगल्या मार्गानेच विनिमय केला जातो किंवा त्याचा उपयोग केला जातो. तर इथे दिसून येत आहे तुम्ही सगळे पॉझिटिव्ह पर्सन आहात, आध्यात्मिक जर्नीमध्ये आहात, सगळे सकारात्मक विचारांचे आहात. जर तुमच्याकडे चांगल्या गोष्टी आल्या तर त्याला नकार देऊ नका. या बाबतीमध्ये तुम्हाला डिव्हाइन एनर्जीज गाईड करत आहे. कारण की येथे दिसून येत आहे जे कोणी तुमच्या घरातीलच लोक आहे, मे बी ते भावकीचे असतील, तुमचे भाऊ असतील, तुमची बहीण असेल किंवा तुमचे आई वडील कुणी असतील किंवा सासरचे सुद्धा असतील, तर जर तुम्ही तुमचा हक्क सोडण्याचा प्रयत्न करत आहात, तुमचा हक्क तुम्ही डावलण्याचा प्रयत्न करत आहात तर तसं करू नका. तर तुमच्याकडे त्या गोष्टी येत आहेत कारण की त्या तुमच्या डेस्टिनीमध्ये लिहिलेल्या आहेत. सो याला तुम्ही इग्नोर करू शकत नाही. तर नक्कीच येथे दिसून येत आहे कुणातरी महिलेची निगेटिव्ह एनर्जी तुमच्या आजूबाजूला आहे. एक नकारात्मक फिमेल एनर्जी आहे जी सतत तुमच्या आजूबाजूला असते आणि बऱ्याच दिवसांपासून ती तुमच्या आजूबाजूला आहे. मे बी आपण प्रयत्न करतो निगेटिव्हिटी घालवण्याचा, पण जसं जसं आपले आपण कधी कधी मेडिटेशन करताना, पूजापाठ करताना राहून जातो आपलं, आपल्याला कधी कधी कंटाळा येतो, आपल्याला वाटतं जाऊ दे आता किती दिवस आपण हेच करणार. मग निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव ही असा हळूहळू वाढायला लागतो, जेणेकरून मग त्याचा परिणाम आपल्या हेल्थवरती दिसतो. तर येथे दिसून येत आहे निगेटिव्ह फिमेल एनर्जीचा प्रभाव तुमच्या आजूबाजूला आहे. तिने तुमच्या घरामध्ये काही ना काहीतरी नकारात्मकता पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे, भांडणं लावणे किंवा सतत तुमच्या घरामध्ये कटकटी कशा होतील या बाबतीमध्ये प्रयत्न केलेला आहे. तुमच्या घरामध्ये, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या संदर्भात इतर ठिकाणी हा अफवा पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशी एक निगेटिव्ह फिमेल एनर्जी तुमच्या आजूबाजूला सतत आहे, परंतु तुम्ही सतत त्यातून बाहेर पडता. डिवाइन तुम्हाला वाचवतो, डिवाइन तुम्हाला प्रत्येक वेळेस या संकटापासून, या दुःखापासून वाचवतो. आणि पण तरी सुद्धा तुम्ही प्रत्येक वेळेस त्या व्यक्तीला धडा देता, तुमच्या वागण्यातून, तुमच्याकडे असणाऱ्या पॉवरमधून तुम्ही त्या व्यक्तीला धडा देता, पण ती काही नकारात्मक ऊर्जा असल्यामुळे तिला काही समजत नाही आणि ती मग पुन्हा पुन्हा तुमच्या वाटेला जाते. आपण म्हणतो कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असतं, तशा प्रकारचे काही येथे नेगेटिव्ह फिमेल एनर्जी दिसून येत आहे जी तुमच्या संसारामध्ये किंवा तुमच्या फिमेल एनर्जी फक्त फिमेल बॉडीमध्ये असते असं नाही म्हणत मी, मेल बॉडीमध्ये सुद्धा असतात. तर it's a energy, हा एनर्जीचा खेळ आहे. तर नक्कीच ही फिमेल एनर्जी काही सुधारणार नाहीये आणि त्याला डिव्हाइन ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये चांगलं प्रत्युत्तर तुमच्या थ्रू देताना दिसून येत आहे. तुमच्याकडे एक असं शस्त्र तुम्हाला मिळत आहे की जेणेकरून तुमच्याकडे ह्या नेगेटिव्ह एनर्जी तुमच्यावरती काहीही प्रभाव करू शकणार नाही आहे आणि उलट तुमचा मान सन्मान येथे वाढताना दिसून येत आहे. तुमचा मान सन्मान वाढताना दिसून येत आहे, धनामध्ये वृद्धी होत आहे. ही दिवाळी जी आहे ती तुमच्या जीवनामध्ये धन घेऊन येत आहे, पैसा घेऊन येत आहे. जे काही आर्थिक अडचणी होत्या त्या दूर होताना दिसून येत आहे. एक उत्सवाचं वातावरण तुमच्या घरामध्ये आपल्याला दिसून येत आहे. ज्यांच्या ज्यांच्या विवाहाच्या रिलेटेड काही गोष्टींमध्ये ते स्टक आहेत सध्या, तर त्यामध्ये आपल्याला सुधारणाही होताना दिसून येत आहे. वैवाहिक काहींचे नातेसंबंध जुळताना आपल्याला दिसून येत आहे. काही नवीन गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. ह्या नेगेटिव्ह फिमेल एनर्जीलाही तिचं उत्तर देण्याचं तुमच्यामध्ये सामर्थ्य निर्माण होत आहे. खूप चांगले परिणाम तुम्हाला ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये येताना दिसून, कारण की आपल्याला माहिती आहे हा हे जे वर्ष होतं हे मंगळाचं वर्ष होतं आणि आता जवळपास सप्टेंबर संपला, ऑक्टोबर आले, राहिले दोन तीन महिने, तर जवळजवळ एंडिंगला आलेलं आहे वर्षही. आणि हे जे काही आपण आतापर्यंत स्ट्रगल केलेलं आहे, संघर्ष केलेला आहे, त्यातून वाट काढत काढत आपण पुढे गेलेलो आहोत. तर याचे चांगले फळं, तुमच्या कर्माचे चांगले फळं जे तुम्ही इतके दिवस अनुभवलेले आहेत ते तुम्हाला मिळताना येथे दिसून येत आहे. तर नेगेटिव्ह फिमेल एनर्जीला डिव्हाइन एनर्जी नक्कीच चांगला दंड देताना दिसून येत आहे. सकारात्मक बदल धनाच्या संदर्भात, भरभर के वही पैसा आने वाला है, तर लवकरच तिजोऱ्या तयार ठेवा. खूप जास्त धन तुमच्याकडे येत आहे, पैसा येत आहे, कुठून तरी काहीतरी चांगलं धन मिळण्याची शक्यता आहे, घबाड मिळण्याची शक्यता आहे. सोन्याच्या रूपात असेल ते किंवा धनाच्या रूपात असेल, पैशांच्या रूपात असेल, पण तुमच्याकडे ते येताना दिसून येत आहे. मे बी ते तुमच्यासाठी हे बघा, रक्कम छोटी असो मोठी असो, परंतु ती आपल्याला अचानक मिळाली तर आनंद होतोच. असं काहीतरी अचानक तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. So claim it this reading and mark my words. तर नक्कीच एस ऑफ पेंटिकलचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. धन मिळण्याचे रस्ते उघडताना दिसून येते. एक दरवाजा, गेटवे ओपन होताना आपल्याला दिसून येत आहे, जे की तुमच्याकडे धन घेऊन येईल, पैसा घेऊन येईल, पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता घेऊन येताना आपल्याला दिसून येत आहे. तर हे धन जे आहे ते तुमच्याच चांगल्या कर्माचं फळ आहे, जे तुम्ही इथून मागं केलेलं आहे, जे इतरांना दान धर्म केलेला आहे, दान पुण्य केलेलं आहे, तर त्याचं फळ तुम्हाला मिळत आहे, तुमच्या दान पुण्याचं फळ मिळत आहे आणि हे फळ तुम्हाला डिवाइन एनर्जीज देत आहे. डिवाइनचा हात जो आलेला आहे मदतीचा, तो तुमच्या घरात असणाऱ्या एखाद्या चांगल्या कार्याच्या संदर्भात आपल्याला दिसून येत आहे. काही एंगेजमेंट, काही लग्न, काही नवीन गोष्टी सुरुवात होताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading. त्याचबरोबर डिवाइन एनर्जीज तुम्हाला या संदर्भातही गाईड करत आहे. हेल्थवरती लक्ष ठेवा. ऑक्टोबर महिना असू शकतो तुमच्या औरामध्ये काही नेगेटिव्ह एनर्जीचा सुद्धा प्रभाव होईल आणि त्यामुळे आजारी पडण्याची सुद्धा शक्यता आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. तर हेल्थवरती लक्ष ठेवा. ज्या काही हेल्थच्या संदर्भात आत्ताच तुम्हाला जर अडचणी जाणवत असतील तर लवकर प्रिकॉशन घ्या. टेस्ट वगैरे असतील तर त्या करून घ्या, नाहीतर मग पुन्हा त्याचा तुम्हाला जास्त खर्च सुद्धा होण्याची शक्यता येथे डिवाइन एनर्जीज वर्तवित आहेत. त्याचबरोबर काही नवीन गोष्टी सुरुवात होत आहे, काही नवीन गोष्टींना सुरुवात होत आहे. मागील ज्या काही टॉक्सिक रिलेशनशिप होते, मे बी घरातील व्यक्तींच्या संदर्भात होते, काही चे नाते डिवोर्सपर्यंत पोहोचलेले होते, तर ते नाते संपताना येथे दिसून येत आहे. बऱ्याच लोकांचे प्रश्न येतात की आमचं डिवोर्स होईल का नाही, तर असू शकतं त्यांचं डिवोर्स होण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण की नात्यांच्या संदर्भात डेथची एनर्जी येथे इंडिकेट करत आहे. तुमच्यासाठी जे काही कार्मिक रिलेशनशिप होते त्यांचा कर्मा आता क्लिअर झालेला आहे, कारण की तुम्ही जे इनर वर्क केलं आतापर्यंत तर त्याचे चांगले फळ तुमच्या जीवनामध्ये येत आहे. डेथ अशा वाईट गोष्टींची, कार्मिक लोकांची, नकारात्मक ऊर्जेंची होताना आपल्याला दिसून येत आहे आणि त्यातून जे नवीन सुरू होणार आहे तर ते तुमच्यासाठी पॉझिटिव्ह असणार आहे. बॉटमची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये तुमचं डिवाइन लव्ह घेऊन येत आहे, प्रेम घेऊन येत आहे, चांगले बदल घेऊन येत आहे, धन घेऊन येत आहे. डिवाइन एनर्जीशी कनेक्टेड राहा, या संदर्भातही तुम्हाला गाईड केलं जात आहे. शेवटी काय मिळेल का नाही मिळेल हे तर परमेश्वराच्या हातातल्या गोष्टी आहेत, परंतु आपल्या हातात काय आहे तर डिवाइनची सेवा करणं, कारण की डिवाइनच तुमच्याकडे एक खजान्याची चावी घेऊन येत आहे. हे दिसतोय बॉक्स, आणि हे जर शब्द माझ्या तोंडून निघले असतील तर नक्कीच काहीतरी गबाड किंवा काहीतरी पैसा तुमच्याकडे येण्याची शक्यता आहे, तर तयार राहा, <laughs> तयार राहा. Let's see, आपण पाहूया ओके, काहींच्या बाबतीमध्ये जस्टिस येत आहे, न्याय येत आहे. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी च्या संदर्भामध्ये तुम्ही न्याय मागत होतात परमेश्वराला की कुणीतरी तुम्हाला फसवलं असेल, काही तुम्हाला दुःख दिलं असेल, नात्यांमध्ये त्रास तुम्हाला अनुभव अनुभवला असेल तुम्ही, तर तुमच्या जीवनामध्ये न्याय येत आहे. ट्विन फ्लेमच्या संदर्भात सुद्धा एक नवीन बिगिनिंग होताना आपल्याला दिसून येत. हा ऑक्टोबर महिना तुमच्या पर्सनची अवेकनिंग घेऊन येत आहे. तुमच्या पर्सनची जवळपास अवेकनिंग झालेली आहे, परंतु माहिती नाही कशामुळे तरी गोष्टी अडकलेल्या आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीये किंवा तुमचं मन होत नाही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं. मे बी कम्युनिकेशन ब्लॉक झालेलं आहे, कम्युनिकेशन तुमचं ब्लॉक झालेलं आहे, त्यामुळे हार्ट पेनची सिच्युएशन आहे. ट्विन फ्लेमच्या संदर्भामध्ये हार्ट पेनची सिच्युएशन आहे, परिस्थिती आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन असल्यामुळे तुम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधता येत नाहीये. तर येथे लक्षात ठेवा, ट्विन फ्लेम कनेक्शन हे सोलचं कनेक्शन आहे, आत्म्याचं कनेक्शन आहे. ते तुमच्या आत्म्यामध्ये जर मर्ज झाले असतील तर तुम्ही त्यांच्या आत्म्यामध्ये मर्ज झालेले आहात, तर हार्ट टू हार्ट ते कनेक्शन कोणीही तोडू शकत नाही. भलेही त्यामध्ये कितीही अंतर असो, कोणीही तुमच्याशी जोडलेला असो किंवा तुमच्या पर्सनशी जोडलेला असो, परंतु तुम्ही जे आहात हार्टली जोडलेले आहात. हार्ट चक्रा तुमचा एकमेकांशी जोडलेला असतो आणि तो तुम्ही जेव्हा ट्विन फ्लेमला पाहता ह्या थ्री डी लेवलमध्ये, ह्या पृथ्वी तलावरती, त्याच वेळेस तो हार्ट चक्रा तुमचा ओपन होतो. मग हळूहळू जसं जसं तुम्ही इनर वर्क करत जाता तसं तसं तुमच्या पर्सनचीही अवेकनिंग होते, तुमच्याही पर्सनला या संदर्भामध्ये गोष्टी कळतात आणि ते ॲक्सेप्टही करतात आणि तुम्हाला न्याय देण्याच्या सुद्धा तयारीत ते आहेत असं आपल्याला इथे दिसून येत आहे. परंतु कम्युनिकेशन कसं करायचं, मे बी असू शकतं तुमच्यामध्ये काही फिअर आहे, काही भीती आहे, तर हा ऑक्टोबर महिना तुमच्या दोघांमध्ये कम्युनिकेशन घेऊन येत आहे, पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे ट्विन फ्लेमच्या संदर्भात. तर climate this reading eleven eleven म्हणून सुद्धा तुम्हाला टाईप करायचं आहे. कम्युनिकेशन पॉझिटिव्ह वेनेच होणार आहे, या बाबतीमध्ये आपण पॉझिटिव्ह राहायचं आहे, सकारात्मक राहायचं आहे. तर लवकरच हे नातं तुमच्या जीवनामध्ये येत आहे, डिव्हाइन लव्ह तुमच्या जीवनामध्ये येत आहे. ट्विन फ्लेम कनेक्शन ज्यांचं ज्यांचं आहे त्यांच्या जीवनामध्ये कम्युनिकेशन होत आहे. मे बी ज्यांचं ज्यांचं बंद झालं होतं बोलणं त्यांच्यामध्ये नक्कीच आपल्याला सुरुवात होताना दिसून येत आहे. थर्ड पार्टीचा तुम्ही विचार करू नका. येथे आपल्याला कोणाकडून अपेक्षा नाही ठेवायच्या आहेत, परंतु थर्ड पार्टी जाणारच आहे एक ना एक दिवस, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. धनाच्या बाबतीमध्ये ज्या काही चिंता होत्या तर त्या दूर होतील. मे बी काहींच्या जीवनामध्ये गेल्या पाच वर्षापासून धनाच्या खूप जास्त अडचणी आहेत, चिंता आहेत, तर येथे त्यामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे. कुणामागे लाचार होऊ नका. तर असे कार्मिक रिलेशनशिप तुमच्या जीवनामधून निघून जात आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या ज्या काही तक्रारी होत्या त्या सुद्धा दूर होत आहेत, परंतु तरी सुद्धा तुम्हाला काही टेस्ट वगैरे तुमच्या करून घ्यायच्या असतील तर त्या करून घ्या. या बाबतीमध्ये ऑक्टोबर महिना खूप जास्त तुम्हाला येथे सतर्क करत आहे.
कम्युनिकेशनच्या संदर्भात काही तुमच्याकडे चांगलं कम्युनिकेशन येत आहे, काही ऑफर येत आहे, परंतु हे जे काही ऑफर तुमच्या मनामध्ये आहे त्या इतरांना सांगू नका. सक्सेसफुल एनर्जी आहे, जे काही तुम्ही कार्य केलेलं आहे त्या संदर्भात सक्सेसफुल एनर्जी आहे. एम्प्रेसच्या एनर्जीमध्ये तुम्हाला ऑक्टोबर महिना घेऊन जाईल. तर हा ऑक्टोबर महिना तुमच्या जीवनामध्ये खूप छान चांगले बदल घेऊन येत आहे. त्याचबरोबर काही सावधानिया तुम्हाला बाळगायला डिव्हाइन एनर्जी गाईड करत आहे. तर नक्कीच हे सर्व बदल ऍक्सेप्ट करा, मी हे सर्व स्वीकारत आहे अशी म्हणून कमेंट करा, किंवा ही जी काही धमाकेदार सुरुवात तुमच्या जीवनामध्ये होत आहे त्यामध्ये तुम्हाला तुमच्या डिव्हाइन एनर्जीशी कनेक्ट व्हायचं आहे. तुमच्या डिव्हाइनच्या, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायची आहे. जय शिवशक्ती, जय गुरुदेव दत्त, त्याचबरोबर जय हनुमान बाबा, जय माता महालक्ष्मी म्हणून सुद्धा तुम्हाला इथे कमेंट करायची आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. तुमचा जर विश्वास असेल टॅरोटवरती तर नक्कीच तुम्ही कमेंट करा, लाईक करा, आपल्या व्हिडिओला सगळीकडे शेअर करा. ज्यांना ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. सगळ्यांच्या जीवनामध्ये सकारात्मकता यावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते, तुम्हीही प्रार्थना करा. नक्कीच प्रेयर्सला खूप जास्त महत्व आहे, प्रार्थनेला खूप जास्त महत्व आहे. ज्या गोष्टी म्हणतात ना, ज्या गोष्टी पैशाने नाही होत त्या प्रार्थनेने होतात. तर नक्कीच प्रार्थना करत राहा, तुमच्या जीवनामध्ये खूप चांगले बदल घडून येत आहेत, त्याला स्वीकारा. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला WhatsApp कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला, thank you so much.